गरजवंत बंजारा समाजाचा लढा पियुष पवार यांचे आमरण उपोषण सुरू हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात तात्काळ सामावून घेऊन त्यांचा संपूर्ण लाभ मिळावा या प्रमुख मागणीसाठी पियुष पवार यांनी विजापूर रोड लगतच्या भागात गेल्या पाच दिवसापासून अन्न्याग करून फक्त पाणी पिऊन आमरण उपोषण सुरू ठेवले आहे माध्यमांशी संवाद साधताना पियुष पवार यांनी सांगितले की शासन दरबारी अनेक वेळा निवेदन तक्रारी अर्ज सादर करूनही शासनातील कोणताही अधिकारी किंवा लोकप्रतिनिधी आमच्या मागण्यांकडे लक्ष देत नाही आमचा आवाज कुणालाच ऐकू येत नाही अशी खंत त्यांनी व्यक्त केली दरम्यान नगरसेविका अश्विनीताई चव्हाण यांनी उपोषणस्थळी भेट देत पियुष पवार यांच्या लढ्याला पाठिंबा दर्शवला आहे यावेळी उपोषणस्थळी पियुष पवार यांच्यासोबत किरण राठोड प्रकाश चव्हाण विक्रम राठोड ऋषिकेश चव्हाण आयुष पवार राजेंद्र शेंडगे राकेश पवार अमित चव्हाण राहुल राठोड लक्ष्मण राठोड आदी कार्यकर्ते उपस्थित होते नमस्कार मी पियुष पवार जय बंजारा समाजाची मागणी अशी आहे की बंजारा समाजाचे जे पुर आहेत आज शिक्षणापासून वंचित आहेत रोजगारपासून वंचित आहेत महिलांना आरोग्याचे कुठलेही लाभ नाहीत शासकीयचे जे फॉर्म वगैरे आहे भरती वगैरे निघतात त्यात बंजारा समाजाला कमी आरक्षण आहे कमी टक्क्याचं आरक्षण आहे आणि बंजारा समाजाला सी पी एन सरकारने सी पी एन सरकारने न्यायालयातून स्पष्ट घोषित केले की बंजारा समाजा एस टी साठी पात्र आहे स्वातंत्र्यानंतर आयोग म्हणून एक चालू झाला होता तेव्हा पण बंजारा समाजा एस टी साठी पात्र ठरवून दिले होते लढा असा आहे जोपर्यंत सरकार दखल घेत नाही आणि प्रशासन जोपर्यंत दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही ह्याच्यापेक्षा तीव्र उपोषण करणार आहे त्यासाठी सरकार लवकरात लवकर दखल घ्यायला पाहिजे आणि बंजारा समाजाला न्याय मिळवून दिला पाहिजे मी अश्विनी मोहन चव्हाण मी या भागाची नगरसेविका प्रभाग क्रमांक चोवीस या भागाची नगरसेविका आणि सभापती महिला व बालकल्याण मी आज पियुष पवार हे बंजारा समाजाच्या एस टी आरक्षणासाठी लढा देण्यासाठी गेल्या तीन दिवसापासून आमरण उपोषणासाठी इथं उपस्थित बसलेले आहेत तर त्यांना मी माझ्या एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना सपोर्ट करण्यासाठी आज इथं उपस्थित आहे तर आज मी इथं आले त्यांची विचारपूस केले त्यांच्या सगळ्या गोष्टी मी ऐकले तर एक समाज बांधव म्हणून मला खरंच खूप म्हणजे छान वाटत कि एसटी आरक्षणासाठी एक युवक आज आपल्या समाजाला एस टीतून आरक्षण मिळून देण्यासाठी आज आमरण उपोषण करत आहे खर तर खर तर, तर हा लढा फक्त त्याच्या एकट्याचा नाही आहे हा जो लढा आहे संपूर्ण समाजासाठी लढा आहे आपण बघितलं की काही काळामध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी हैदराबाद गॅजेटियर लागू करण्यात आलेला आहे आणि त्याच हैदराबाद गॅजेटियरमध्ये बंजारा समाज हा एस टी मध्ये मोडतो तर आमची एवढीच मागणी आहे की आमच्या समाजाला एस टीचं आरक्षण मिळावं आज तुम्ही जर बघितलात खेड्यापाड्यात आणि शहराच्या बाजूला जे तांडे आहेत जे गाव आहे त्या समाजामध्ये तुम्ही जर गेलात तर आमच्या समाजाची खरी अवस्था तुम्हाला समजून येईल आमच्या समाजामध्ये शिक्षणाचा अभाव आर्थिक सामाजिक राजकीय सगळ्या दृष्टीचा अभाव तुम्हाला दिसून येईल आणि खरी आरक्षणाची गरज ही आमच्या समाजाला आहे आमचा समाज हा भटका म्हणून ओळखला जातो ह्या समाजाला स्थिर करण्यासाठी आणि शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी हे एसीचं आरक्षण किती गरजेचं आहे ते आम्हाला माहिती आहे आज आम्हाला खऱ्या अर्थाने आमच्या जे आमचे जे बांधव आहेत जे आमच्या बांधव समाजातले मुलं आहेत जे सुशिक्षित असूनही त्यांना आजपर्यंत नोकऱ्या नाहीत त्या अशा समाज बांधवासाठी हे एस टीचं आरक्षण खूप महत्वाचं आहे आणि या एस टीच्या आरक्षणासाठी आज त्या लढ्यासाठी पियुष पवार हे आज आमरण उपोषणासाठी इथं उपस्थित आहेत तर माझं कर्तव्य म्हणून मी त्यांना आज सपोर्ट करण्यासाठी इथं उपस्थित आहे आणि येणाऱ्या काळात आज आपण बघता की भरपूर प्रमाणात इथं पुरुषांची संख्या जास्त दिसेल तुम्हाला पण थोड्या काळात आम्ही महिलाही इथं येऊन त्यांना सपोर्ट करू त्यांच्या सोबत आम्ही खंबीरपणे उभे राहू त्यांच्या जे काही मागण्या आहेत ते लवकरात लवकर आ, शासन मान्य कराव्यात हीच शासनाकडे माझी मागणी असणार आहे आणि जेही लोकप्रतिनिधी या सोलापूरचे असतील त्यांनी यावं आणि आमच्या समाजाच्या काय बेता आहेत पियुष पवारच्या काय बेता आहेत त्यांनी ऐकून घ्यावं आणि लवकरात लवकर सरकारकडे आमच्या ज्या काय मागण्या आहेत ते पोचवावं आणि आम्हाला एसटीतून आरक्षण मिळावं याची सोय आपण करावं